अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज दहा जानेवारी तुझा नित्यपाठ दणदणीत होणार भाग दोन हे आहे आजचे सुवचन. माणूस सुखात असू द्या वा दुःखात असू द्या, श्री महाराजांची आपण आठवण काढतो हीच त्यांच्या असण्याची खूण आहे. म्हणून त्यांचा मंत्र यशवंत हो जयवंत हो नित्य म्हणावा, घ्यावा, द्यावा. यांच्याकडे येणारे भक्त आरती, आरती, कामारती या सर्वांना त्यांची त्यांनी त्यांनी त्यांची आरती म्हणावी. यातून आपले कल्याण साधणार आहे. कारण हा चिंध्याधारी स्नान संध्या पळी पंचपात्र असल्या उद्योगापेक्षा भक्तांच्या धंद्यामध्ये राबत होता. एक मात्र खरे, तो गरीब असो वा श्रीमंत असो, मंत्री असो वा धनी धनिक असो, पुण्यवंत असो वा पापी असो, सर्वांना त्यांच्या भक्तीचा धाक असायचा. त्यामुळेच त्यांच्या जीवनामध्ये गगनगिरी महाराज, हसरे महाराज, काशी विश्वेश्वर महाराज, साळगावकर महाराज, बबन महाराज यांच्यासारखे योगी, त्यागी, तपस्वी साऱ्या प्रकारचे सज्जन आशीर्वाद घेऊन मार्गक्रमण करीत आहेत. येथील प्रत्येक कार्य जागतिक कीर्तीचे. श्री महाराजांनी खांब उभा केला की नवीन राज्यकर्ता निर्माण व्हायचा अथवा नवीन कार्यकर्ता निर्माण व्हायचा. शेकडो कूपनलिका खोदल्या आणि दुष्काळाला धक्का देण्याचे महान कार्य महाराजांनीच केले. इथे माळावर टोणप्याला पाने फुटलेली आम्ही पाहिलेली आहेत. श्री महाराजांनी दोन चार पिंपरणी सबळल्या व त्याचा मोठाच्या मोठा हेल घातला. तो पूर्ण वाळून गेला, उन्हाळा होता त्यामुळे. पुढे पावसाळा सुरू झाला होता आणि अहो आश्चर्यम, त्यातील चार लाकडांना आपोआप पाने फुटायला सुरुवात झाली, जी लाकडे जमिनीत कुठेही स्पर्श करीत नव्हती. अधांतरी असणाऱ्या टोणप्याला आश्चर्यकारक पाने फुटलेली माझ्यासारख्या हजारो भक्तांनी पाहिलेली आहे. दुष्काळाची कामे काढली की आपोआप पाऊस आणणारा तूच. तू नाला खणावास आणि दुष्काळी भागावर मेघाने कृपा करावी.
पंचमहाभूतालाही वाटावा असा दरारा. कारगिल युद्धाच्या वेळेला महाराजांनी अनेक शिड्या केल्या व त्या शिड्याला शिड्या बांधून ज्या दिवशी महाराजांनी उंचावरती दिवा लावला त्याच वेळी भारतीय सैनिकांनी पाकिस्तानच्या बाजूने वरती चढून विजयाचा दिवा लावला, विजयाची गुढी लावली. मात्र म्हणून महाराजांनी मी असे केले, मी तसे केले असा चकार शब्दही महाराजांनी तोंडातून काढला नाही व कधी काढायचेही नाहीत. वैद्य गाडगांना औषध देणारा हा वैद्य वैद्याचा वैद्य जणू काही धन्वंतरीच. लहानासी लहान होणारा, महानाबरोबर महान वागणारा, मात्र परमहंस मान हाच खरा त्यांचा मान होता. इथे माळावर मोजपट्टी लावली नाही, पाया खांदला नाही, तरीही इमारती सरळ रेघेत विटावरती विटा रचायच्या, विटावरती ओली वाळू करून टाकायचे, ना चुना ना सिमेंट असे बांधकाम अगदी वातानुकूलित. हे नाविन्य इथे पाहायला मिळते. महामुरी मेरूची पुडी बांधणारा तूच, आकाशाची चौघडी करणारा तूच, शून्याची नरड्या वळणारा तूच. इथे वारा आणि वादळाचा काय पाड असणार? एका घासात वादळ वाऱ्यांना नष्ट करणारा तू. या भारतभूत वरती राज्यकर्ते म्हणून वा शासक म्हणून कोणी निर्माण व्हावे हे तूच ठरवावे, तेही इथे माळाला बसून. तुझे प्रमाण वेदांना आकळत नाही, तिथे माझ्यासारख्या माकडाला तू कोण हे कसे कळणार? दिसताना मात्र चिंध्याची लंगोटी, चिंध्याची काठी, चिंध्याची गाठोडी, मात्र साक्षात शंकर या वेदावती काठी भक्तांसाठी निर्माण झालेला होता. माझी वाचा काही बरळते, पण मात्र तू कृपाळू होऊन कनवाळू होऊन तिला अर्थ देतोस. त्यांच्या भक्तीच्या शक्तीचा अंदाज घेता येत नाही.
अग्नी आणि गवत एकत्र आल्यानंतर दुर्मिळ नरदेह आहे.
सहजच त्याला जाळून टाकणारे तुझे नाम पाप भस्मसात करणारे आहे.
या दुर्मिळ नरदेहामध्ये गुरु मिळणे व त्यांची गुरुकृपा संपादन होणे यातच आपला वेळ घालवायचा आहे.
पंढरीच्या पाटलाचे अर्थात विठ्ठलाचे राहिलेले काम अथवा विठ्ठलाने केलेले काम त्याची दुरुक्ती इथे कुरोलीत चाललेली आहे.
हा नित्यपाठ अनेक नित्यपाठापैकी एक वरिष्ठ आहे. या नित्यपाठाचा सारांश जीवनात इष्ट घडवणारा आहे, अनिष्ट घालवणारा आहे, दुःखी जीवाला मोक्ष देणारा आहे.
येथील रिंगण सोहळा, येथे येणाऱ्या दिंड्या, इथे होणारी कीर्तने, इथे होणारे अन्नदान, इथे होणारे नामस्मरण, मात्र नित्यपाठ नित्य वाचणे गरजेचे आहे.
इथे गायली जाणारी भजने, आरती, नित्यपाठ हे सारेच अद्वितीय आहे.
ते नित्यपाठ पूर्णपणे डोक्यात वेड असले की तो वाचक सुद्धा अलौकिक दिसले नाही तरी आध्यात्मिक दृष्ट्या मिळणारा आशीर्वाद हा मात्र अलौकिक आहे.
इथे भौतिकदृष्ट्या जरी सिद्ध होईल त्यात त्याला सुशीलपण प्राप्त होईल, त्याच्या वासनेचे जळण होऊन जाईल, त्याची वृत्ती पालटेल, गुरुकृपेमुळे त्याच्या डोळ्यात अंजन पडेल.
हीच येथील शक्ती आहे. म्हणून हे एक शक्तिपीठच आहे.
असा हा नित्यपाठ आहे.
श्री गुरूंची समाधी तर सुखाची खाण आहे.
तो नित्यपाठ वाचता शत्रू क्षीण होतील, वाचक आनंदाचा धनी होतील, यात संशय नाही.
हीच येथील महत्वाची खूण आहे. यशवंत यशवंत म्हणा, हाच त्यांचा नित्यपाठ होऊन जाईल. हीच भक्तिपाठ पेठ होऊन जाईल.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.
नित्यपाठ नित्य नर जो गाईल देह तो होईल पवित्र त्याचा, आहो येता जाता सतत वाचिता त्याच्या सुख चित्ता पार नाही, असा अंतपार न लागणारा नित्यपाठ.
बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कारण माझा देव यशवंत आहे. आता मला इतर इतर देवाचे नाव का मी म्हणून घ्यावे? भाव सांडावा, संदेह सोडावा आणि यशवंत नामाचा टाहो फोडावा, हेच या नित्यपाठाचे सारा सारांश गीत आहे.
परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.
भक्तांचे आघात निवार निवारणारा, हिताला सावरणारा तो यशवंत आहे.
यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.
भक्तांना तो यशवंत करेल, जयवंत करेल यात संशय नाही, कारण ती त्यागाची मूर्ती आहे. सुखानंद धारण केलेली विरक्ती ही त्यांच्या पायाची दासी. अशा श्री गुरूंना माझे नमन असो. म्हणून मानवाने हाताने सत्कर्म करावे, मुखाने नामाची अखंड संततधार लावावी, तो यशवंत तुला शोधित येईल, यशवंत जयवंत करील यात संशय नाही. नित्यपाठाची माळ श्री गुरूंच्या गळ्यात अडकून यशदास मात्र आता मोकळा झालेला आहे, एवढेच मी म्हणू शकतो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.